मी उपजिल्हा रुग्णालय कराड या ठिकाणी सहाय्यक अधिसेविका या पदावर काम करते. आमच्या इथं हॉस्पिटलचा परिसर खूप मोठा आहे, त्या मानाने आमच्याकडे वर्ग चार कर्मचारी कमी आहेत आणि शासनाच्या गाईडलाईन पण तशा आहेत की महिन्याच्या पहिल्या शनिवारी हॉस्पिटलच्या परिसर स्वच्छता करायची. तर या शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आम्ही प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी ही परिसर स्वच्छता करत असतो. तर हे जे सगळे अधिकारी, कर्मचारी, आमचे सगळे टेक्निशियन, सगळे आमच्या सिस्टर, हे सगळे आम्ही या ठिकाणी एकजुटीने एकत्र येऊन स्वच्छता करतो. मोठा परिसर आहे, लोकांची ये जा शहरामध्ये हॉस्पिटल असल्यामुळे जास्त आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात कचरा होतो. तर आम्ही हे पहिल्या शनिवारी ही स्वच्छता करून घेतो की हॉस्पिटल आपलं स्वच्छ दिसावं आणि मार्गदर्शक सूचनांचं पालनही शासनाच्या व्हावं या धोरणाने आम्ही ही सर्वजण मिळून स्वच्छता करत असतो.
तर अ, आता इथं तुम्ही रुग्ण अ, सोडून अ, ही साफसफाई करताय, ह्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी रुग्णांच्या सेवेमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेतो, कारण आम्ही वर स्वच्छता करायला जे लोक होतो ते प्रत्येक डिपार्टमेंटमधून एक एक माणूस येतो आणि दुसरा माणूस त्या डिपार्टमेंटमध्ये त्याच्या कामामध्ये असतोच. आणि इन्चार्ज सिस्टर आणि स्टाफ ज्यांची ड्युटी नाही, सुट्टीचे आहेत, ते सुद्धा येऊन इथं काम करतात. ड्युटीवरचे जे कोणी आहेत त्यांना पेशंटची सेवा डिस्टर्ब करून आम्ही त्यांना बाहेर आणत नाही. पेशंटच्या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते.
तर सफाई कामगार किती आहेत?
सफाई कामगार आमच्याकडं तीन आहेत. त्या तीनमध्ये आम्ही त्यांना विभाग वाटून दिलेले आहेत. त्यांच्या परीने
म्हणजे आठ आठ अठरा एकरमध्ये फक्त अ, तीन स- अ, सफाई काम.
तीन सफाई कामगार आहेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये संडास बाथरूम पण आहे, त्याची स्वच्छता करावी लागते. परिसर, हॉस्पिटलचे पॅसेजची सगळी स्वच्छता करावी लागते. तीन लोकांना आम्ही विभाग वाटून दिलेले आहेत. त्यांच्या परीनं ते पण ते काम करतच असतात, परंतु तेवढ्या लोकांमध्ये होत नाही आणि मार्गदर्शक सूचना सूचनांचं जे पालन करायचं आहे त्यासाठी आम्ही पण ही स्वच्छता दर शनिवारी पहिल्या करतो.
तुम्ही जी साफसफाई करताय, तुम्ही स्वइच्छेनं करताय का शासनाच्या आदेशानं करताय?
शासनाचा आदेश येण्यापूर्वी आम्ही स्वच्छता करतच होतो. म्हणजे की आपलं हॉस्पिटल हे आपलं कुटुंब, आपलं घर ह्या ह्यानं आम्ही स्वच्छता करतच असतो. आमचं खरं तर जो कर्मचारी आमचा सगळा स्टाफ आहे ते आम्ही खरंच खूप फॅमिलियर आणि खूप चांगला स्टाफ आहे. आम्ही सगळे एकीने हे अगोदर पण करतच होतो आणि मार्गदर्शक सूचनांचं पालन करायचं, आदेशाचं, वरिष्ठांचं, हा पण एक त्याच्यामध्ये भाग आहेच.